हिवाळा सुरू झाल्यावर अनेक वेळा आपल्या कानावर नाव येते ते म्हणजे Popti. अनेकांकडून गावाकडे होणाऱ्या Popti पार्ट्यांविषयी देखील ऐकले जाते. काही जणांना याबाबत माहीत आहे तर काही जणांना याची अजिबात कल्पना नाही. पण Popti पार्टीची मजा काही वेगळीच आहे. विशेषतः कोकणातील लोकांना आणि त्यातही Raigad जिल्ह्यातील लोकांना याबाबत अधिक माहिती आहे. Popti म्हणजे काय आणि Popti रेसिपी काय असते, अर्थात Popti कशी बनवायची याबाबत आपण जाणून घेऊया. Popti म्हणजे नक्की काय असा प्रश्न अनेकांना पडतो. Raigad जिल्ह्याच्या संस्कृतीतील खाद्यप्रकार म्हणजे Popti. वालाच्या शेंगा या भांबुर्ड्याच्या पाल्यात एका विशिष्ट मडक्यामध्ये चुलीवर विशिष्ट पद्धतीने शिजवण्यात येतात. त्यामध्ये शाकाहारी आणि मांसाहारी Popti असे दोन्ही प्रकार असतात, पण सहसा मांसाहारी Popti अधिक प्रमाणात खाल्ली जाते. भाजीपाल्यासह यामध्ये अंडी, Chicken घालून या पोपटीचा स्वाद अधिक वाढविण्यात येतो. हिरव्यागार भाज्यांमुळे याला Popti रंग येतो आणि म्हणूनच याला Popti असे म्हटले जाते. शेतात अथवा शेताबाहेर Popti पार्टी करण्यात येते. आपल्या जवळच्या व्यक्तींच्या सहवासात गप्पा गोष्टींमध्ये या पार्टी करण्यात येतात. Popti पार्टीमध्ये धमाल आणि रंगत असते. शिवाय या पोपटीची चव अत्यंत चविष्ट असून अनेकांना याचा स्वाद कायम लक्षात राहतो. Popti बनवण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पोपटीमधील वालांच्या शेंगा तुम्ही कितीही खाल्ल्यात तरीही त्या तुमच्या पोटाला आणि शरीराला अजिबात बाधत नाहीत. यामध्ये गावठी शेंगांचा अधिक वापर करण्यात येतो. पोपटीमध्ये सर्वात जास्त वापर होतो तो म्हणजे भांबुर्ड्याच्या पाल्याचा. पावसाळ्यानंतर हा पाला माळरानामध्ये उगवलेला मिळतो. या भांबुर्डीमध्ये औषधी गुणधर्म आढळतात. पोपटीमध्ये हा पाला जेव्हा घातला जातो तेव्हा पाणी नसतानाही शेंगा चांगल्या शिजतात. तसंच याचा आणि शेंगांचा एकत्र स्वाद हा खूपच मस्त लागतो. गावठी वाल्याच्या शेंगा, भांबुर्डीचा पाला, बटाटा सालासकट कापून, अंडी, मसाला लावलेले Chicken, ओवा, जाडे मीठ, मातीचे मडके यात वापरले जाते. मातीचे मडके घ्या, त्यात तळाला भांबुर्डीच्या पाल्याचा थर लावा आणि मग त्यावर शेंगा थर लावा. त्यावर अंडी, बटाटे आणि पुन्हा शेंगांचा थर लावा आणि मग जाडे मीठ आणि ओवा चवीनुसार पसरवा. पुन्हा त्यावर शेंगांचा थर लावा आणि इतर साहित्यही टाका. सर्व व्यवस्थित थर लागले की मडक्यातील सर्व पदार्थ नीट बसतील असे हलवून घ्या. त्यानंतर वरून भांबुर्ड्याच्या पाल्याने मडक्याचे तोंड बंद करा. चांगली धग लागण्यासाठी मडक्यावर गोणपाट टाका. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मडक्याला सर्व बाजूने धग मिळण्याची गरज आहे. साधारण अर्धा ते पाऊण तास तुम्हाला हे ठेवावे लागते. Popti शिजली आहे की नाही हे कळण्यासाठी वरून पाण्याचे 2-3 थेंब टाकावे. लगेच गायब झाल्यास Popti शिजली असे समजण्यात येते. बाजारात सध्या वालाच्या शेंगा येऊ लागल्या असून खवय्यांना पोपटीची चाहूल लागली आहे. त्यामुळे यावर्षीच्या हंगामातील वालाच्या शेंगांच्या पोपट्या सुरू होणार आहेत.
थंडीची सुरुवात झाल्यानंतर खवय्यांना पोपटीचीही आस लागलेली असते. मात्र वालाच्या शेंगांना उशीर होत असल्याने पोपटीची प्रतीक्षा असते. यावर्षी डिसेंबरच्या सुरुवातीलाच बाजारात वालाच्या शेंगा आल्या आहेत. त्याची खरेदीही सुरू झाली आहे. या शेंगांना किलोमागे 100 रुपये दर आकारला जात आहे. वालाच्या पोपट्या या Mahad तालुक्यातील Raigad जिल्हा तसेच इतर अनेक भागातून लावल्या जातात. वालाच्या शेंगांच्या पोपटीची लज्जत आणि चव ही सात समुद्रापलीकडे पोचली आहे. गवत आणि लाकडाच्या आगीवर वाफेवर शिजवलेल्या शेंगा तयार केले जातात. सुरुवातीला केवळ वालाच्या शेंगांच्या ऐवजी सध्या विविध प्रकारच्या शेंगा, वांगी, बटाटा तसेच अंडी, Chicken ही या पोपटीत शिजवले जाते. तेलाशिवाय वाफेवर शिजणाऱ्या जिन्नस चवीला उत्कृष्ट असतात. त्यामुळे Popti ही अनेक ठिकाणी प्रसिद्ध आहे. असे असले तरी ठराविक ठिकाणीच्या पोपटीला खवय्यांकडून पसंती दिली जाते. त्यात Mahad तालुक्यातील कोल गावाच्या परिसराचा समावेश आहे. या पोपटीची खरी जिन्नस म्हणजे शेतात व बांधावर मिळणारा भांबुर्डा पाळा ही आहे. या पाल्याचा जखमेवर लावण्यासाठी उपयोग केला जातो. यानंतर मडके उचलून गोणपाटावर उलटे करावे आणि मग सर्व साहित्य काढून पटकन दडपून घ्यावे. आता गरमागरम Popti खाण्यासाठी तयार. तसंच मी आणि माझे मित्र आज हा बेत आम्ही आखलेला आहे. तुम्ही पाहू शकता, मी आणि माझे 4 मित्र मिळून आज आम्ही Popti माझ्या हॉटेलला बनवत आहोत. तर उत्कृष्ट आणि चविष्ट ही Popti तुम्हाला जर खायची असेल तर नक्कीच आपलं हॉटेल आहे अहो जाऊबाई, कोल येथे, Mahad पासून अगदी 3 किलोमीटर अंतरावरती. तर नक्की तिथे अवश्य भेट द्या आणि तुम्हाला ही Popti खाण्यास मिळेल. तर मित्रांनो, आपलं चॅनल आहे ज्याचं नाव आहे Raigadchaswaad आणि बरंच काही. या चॅनलला भरभरून प्रेम द्या आणि जमत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब व तसंच बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन पद्धतीनुसार. तोपर्यंत धन्यवाद.